Lokrashtra news network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
घेतात त्यांचं प्रशासनाच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कावड तालुका फलटण येथील कावड वरती आलेला आहे. त्यांचं शासनाच्या वतीनं आणि प्रशासनाच्या वतीनं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत.
शिखर शिंगणापूरच्या शंभू महादेवाची यात्रा उत्साहात, मुंगी घाटातून हजारो कावडींचा थरार. अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आणि लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिखर शिंगणापूर तालुका माण येथील शंभू महादेव यात्रेचा आज मुख्य दिवस असून हर हर महादेवच्या जयघोषात हजारो भाविक गडावर दाखल झाले आहेत. हजारोंच्या संख्येने कावडी गडावर दाखल झाल्या आहेत. शंकराची पत्नी पार्वती यांचा पुनर्विवाह याच गडावर झाला. या गडाच्या पायथ्याशी असलेल्या गावाच्या नावानं म्हणजेच शिखर शिंगणापूर या नावानं हा डोंगर प्रचलित झाला आहे. शंभू महादेव यात्रेचं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे लहानात लहान कावड आणि मोठ्यात मोठी कावड मुंगी घाटातील डोंगरावर थरारकपणे वर चढवल्या जातात. हा थरार म्हणजे अंगावर शहारे आणणारा असतो. या कावडीमध्ये महत्त्वाची कावड मानली जाते ती म्हणजे तेल्या भुत्याची कावड. गडावर कावडी नाचवत मंदिराच्या दरवाजाला टेकवल्या जातात. कावडीला बांधलेल्या हंड्यातून आणलेलं पाणी मंदिरात असलेल्या शिवपार्ती पार्वतीवर वाहिले जाते. दोन लिंग असलेलं महाराष्ट्रातील हे एकमेव मंदिर मानले जाते. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, कर्नाटकातील लाखो भाविक दरवर्षी शिखर शिंगणापूरमध्ये दाखल होतात. शंभू महादेव हे महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातील कोट्यावधी भाविकांचं श्रद्धास्थान आहे. त्यामुळं या राज्यातून भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. दरवर्षीप्रमाणे चैत्र शुद्ध प्रतिपदेला सुरू झालेली ही यात्रा पौर्णिमेपर्यंत चालणार आहे. पहिल्या दिवसापासून यात्रेसाठी भाविकांची गर्दी वाढतच आहे. वर्षभर येथे विविध प्रकारचे उत्सव साजरे केले जातात, परंतु चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून ते पौर्णिमापर्यंत विविध कार्यक्रम मंदिरात होत असतात. चैत्र शुद्ध पंचमीला देवाला हळद लावली जाते, तर अष्टमीला रात्री बारा वाजता शिवपार्वती विवाह सोहळा पार पडतो. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.